Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विधान परिषदेत दोनशे साठच्या प्रस्तावावर उत्तर देताना कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी स्पष्ट केले की औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेताना अनुसूचित जाती आणि अल्पसंख्याक दोन्ही सवलतींचा गैरफायदा घेतलेल्या विद्यार्थ्यांवर शासनाद्वारे कारवाई करण्यात येणार आहे. खोट्या मार्गाने मिळवलेले फायदे थांबवून प्रामाणिक विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. या अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा दाखला देत स्पष्ट केले होते की अनुसूचित जातींच्या आरक्षणाचा लाभ केवळ हिंदू, बौद्ध आणि शीख समाजातील नागरिकांनाच मर्यादित आहे. इतर धर्मातील काहींनी जर अशा जात प्रमाणपत्रांचा वापर करून लाभ घेतला तर त्यांच्या प्रमाणपत्रांची वैधता रद्द करण्यात येईल, त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई केली जाईल आणि सरकार या संदर्भात आणखी प्रभावी उपाययोजना करण्याच्या तयारीत आहे. या पार्श्वभूमीवर I T आयमध्ये बनावट प्रमाणपत्रावर या पार्श्वभूमीवर I T आयमध्ये बनावट प्रमाणपत्रांवर प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांविरोधात होणारी कारवाई महत्त्वाची ठरणार आहे.